रात्रीचा अंधार, लॉजमधला एक चुकीचा रूम नंबर आणि काही तासांत उद्ध्वस्त झालेलं एक आयुष्य. छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना केवळ गुन्हा नव्हे, ती होती विश्वासावर केलेली भयानक घाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी ही महिला वयाने सुमारे तीस वर्षाची, खाजगी रुग्णालयात नर्स म्हणून काम करणारी, लहान मुलगा, बेरोजगार पती आणि कुटुंबाचा सगळा भार एकटीच उचलणारी. आर्थिक अडचणींमुळे ती तणावात होती आणि याच कारणामुळे तिने आपल्या एका जुन्या मित्राकडे पैशाची मदत मागितली. हा मित्र भोकरदनमध्ये राहणारा. त्याने मदत मान्य केली आणि दोघांनी छत्रपती नगर रेल्वे स्टेशनजवळ भेटायचं ठरवलं. भेटीनंतर बियर पिण्याचा प्लान झाला आणि स्टेशनजवळच्या हॉटेल ग्रेट पंजाबमध्ये एक रूम बुक करण्यात आली. संध्याकाळ पुढे सरकत गेली. दारू, जेवण आणि काही वेळातच मित्राला जास्त नशा चढली. तो रूममध्ये झोपून गेला. दरम्यान ही महिला फोनवर बोलण्यासाठी रूमबाहेर पडली. फोनवर बोलता बोलता ती परत आली, पण इथेच घडली ती भयानक चूक. रूम नंबर एकशे पाच ऐवजी तिने दोनशे पाचचा दरवाजा वाजवला. आत होते तीन तरुण, दारूच्या नशेत विकृत मानसिकतेचे. फोन कानाला लागलेला असल्यामुळे महिलेला वाटलं की आतून तिचाच मित्र बोलतोय. दरवाजा उघडला आणि त्या तिघांनी तिला जबरदस्तीने आत ओढलं. यानंतर त्या महिलेसोबत सामूहिक अत्याचार करण्यात आला. काही वेळानंतर कसाबसा स्वतःला सावरत ती महिला त्या रूममधून बाहेर पडली आणि थेट वेदांतनगर पोलीस ठाण्यात पोहोचली. रात्रीच तक्रार नोंदवण्यात आली आणि तपासाला वेग आला. पोलिसांनी लगेच लॉजमधील माहिती तपासली. कोणत्या नावाने रूम बुक केली होती, कोणता मोबाईल नंबर दिला होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे C C T V footage. Phone बंद होते, पण सी सी टी व्हीमध्ये तीन चेहरे स्पष्ट दिसत होते. थोड्याच वेळात ओळख पटली. ऋषिकेश राठोड, राम चव्हाण आणि किरण राठोड. भानुदास नगर परिसरात राहणारे हे तिघे वसुलीचं काम करत असल्याची माहिती समोर आली. फक्त तीन तासांच्या आत पोलिसांनी तिघांनाही अटक केली. दारू पिण्यासाठी रूम बुक केलेली आणि चुकून आलेल्या महिलेला संधी मानून तिच्यावर अत्याचार. सकाळी फोन बंद करून पसार होण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या तपासामुळे ते अपयशी ठरले. आज हे तिघे पोलीस कोठडीत आहेत. त्यांच्यावर गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का, याचा तपास अजूनही सुरू आहे.
कधी कधी फक्त एक चुकीचा निर्णय आणि समाजात मोकाट फिरणारी विकृती एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. सावध रहा, कारण गुन्हा कधी, कुठे, कसा घडेल हे कोणीही सांगू शकत नाही.